माननीय बबनरावजी शिंदे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय व सरा मोरे विद्यामंदिर यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांचे बक्षीस वितरण पाच सप्टेंबर रोजी करण्यात आले. बक्षिसाचे स्वरूप रोख रक्कम प्रथम क्रमांक दोनशे रुपये, द्वितीय क्रमांक एकशे पन्नास रुपये, तृतीय क्रमांक शंभर रुपये असे होते. स्वातंत्र्य दिनानिमित्त वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आल्या. त्यामध्ये लहान गटामध्ये सृष्टी तळे प्रथम क्रमांक, ज्ञानेश्वरी डोके द्वितीय क्रमांक, आदित्य नलवडे तृतीय क्रमांक, समृद्धी मोरे उत्तेजनार्थ. मोठ्या गटामध्ये ऋतुजा येळे प्रथम क्रमांक, श्रेया देवकर द्वितीय क्रमांक, प्रतीक्षा जाधव तृतीय क्रमांक, धनलक्ष्मी नलवडे तृतीय क्रमांक, पायल येळे उत्तेजनार्थ. आपल्या सोजताई शिक्षण संस्थेचे अध्यक्ष तथा माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या जन्मदिनानिमित्त निबंध स्पर्धा घेण्यात आल्या. त्यामधील विजेते विद्यार्थी पुढीलप्रमाणे. लहान गटामध्ये घाडगे आरती प्रथम क्रमांक, शेळके स्वराली द्वितीय क्रमांक, मिस्किन भाग्यश्री तृतीय क्रमांक. मोठ्या गटामध्ये येळे ऋतुजा प्रथम क्रमांक, खोचरे आरती द्वितीय क्रमांक, गोसावी ज्ञानेश्वरी तृतीय क्रमांक. छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून निबंध स्पर्धा घेण्यात आल्या. त्यामध्ये लहान गट जान्हवी डोके प्रथम क्रमांक, प्रणिती चव्हाण द्वितीय क्रमांक, वैष्णवी जाधव तृतीय क्रमांक. मोठ्या गटामध्ये प्रणिती शिंदे प्रथम क्रमांक, भाग्यश्री कदम द्वितीय क्रमांक, स्नेहल जगताप तृतीय क्रमांक. पंधरा ऑगस्ट रोजी झालेल्या विविध कला गुणदर्शन लाठीकाठीचे सादरीकरण अनुष्का दोंद व तिची टीम यांना प्रशालेच्या वतीने हजार रुपयाचे बक्षीस देण्यात आलेले आहे. तसेच इयत्ता सातवी ब व क तुकडीतील मुलींच्या लेझिम सादरीकरणास हजार रुपये बक्षीस देण्यात आले. तर.
धावती कुटे व विधी बनसोडे यांनी नृत्य सादर केल्यामुळे त्यांना प्रत्येकी पाचशे रुपये बक्षीस देण्यात आलेले असून इयत्ता पाचवीमधील विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अफजल खान भेट हा पोवाडा सादर केल्यामुळे त्यांना पाचशे रुपये बक्षीस देण्यात आलेले आहे. धन्यवाद.